शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड अवका आहे तीनशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे दौड खेडगाव आवक आहे एक हजार पाचशे बासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे कमीत कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळी फाटा आवक आहे सात हजार चौदा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पन्नास कमीत कमी दर आहे नऊशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवक आहे चार हजार सहाशे पस्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे पन्नास कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजार भाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद